श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट पुणे आरोग्य गणेशा जय गणेश रुग्णसेवा अभियानाअंतर्गत वैद्यकीय सेवा वार्षिक अहवाल दोन हजार तेवीस चोवीस. पहा, वि स खांडेकर यांनी म्हटल्याप्रमाणे जसा सहानुभूतीला नुसता जिभेचा ओलावा पुरत नाही, तर तिथं हृदयाचा ओलावाही असावा लागतो. म्हणून आपल्या आयुष्यात संवेदनशीलता जपत दुसऱ्यांच्या सुखासाठी, आनंदासाठी, हितासाठी काही करता आलं तर आपणही मानवता धर्माचे पाईक राहू. ह्या सद्विचारातून धर्म, पंथ, जात असा भेदभाव न करता मानवतेच्या धर्माचं पालन करत श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीनं सुरू असलेलं रुग्णसेवेचं कार्य देखील उंच आभाळी झेपावत आहे. जय गणेश रुग्णसेवा अभियानाअंतर्गत आरोग्य गणेशामध्ये रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद अंगीकारून ट्रस्टचं कार्य अविरतपणे सुरू आहे. जीवन बदलण्यासाठी वेळ सगळ्यांनाच मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी दोन वेळा जीवन मिळत नाही. हे लक्षात घेऊन ट्रस्टतर्फे पुण्यातल्या विविध रुग्णालयाच्या सक्रिय सहभागानं आणि सहकार्यातून सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात रुग्णांच्या विविध प्रकारच्या तब्बल दहा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी शस्त्रक्रिया, सुमारे दोन हजार चारशे सदुसष्ट विविध तपासण्या, आठशे अठ्ठ्याण्णव रुग्णांना मोफत श्रवणयंत्र वाटप, सत्तावीस हजार तीनशे ब्याण्णव रुग्णांची मोफत नेत्र तपासणी आणि चष्मे वाटप, एकशे बत्तीस रुग्णांना कृत्रिम अवयव वाटप करण्यात आलंय. देशातल्या शेकडो गणेश उत्सव मंडळांना सामाजिक कार्याची दिशा दाखवणारे हे ट्रस्ट सामाजिक कार्याचा डोंगर उभारत मानवसेवेच्या महामंदिर उभारण्याकडे रुग्णसेवेच्या कार्यातून यशस्वीपणे वाटचाल करतोय. वर्षभरात ट्रस्टशी संलग्न असलेल्या विविध एकशे पंच्याऐंशी रुग्णालयांमधून दहा हजाराहून अधिक रुग्णांच्या शस्त्रक्रिया विनामूल्य स्वरूपात करून देण्यात आल्या. त्यामध्ये विशेषतः एकाहत्तर लहान मुलांच्या हृदयाच्या शस्त्रक्रिया, तसेच हृदयविकार, कर्करोग आजार, मोतीबिंदू, काचबिंदू, पडद्याशी संलग्न शस्त्रक्रिया, लॅसिक तसंच खुबा प्रत्यारोपण, गुडघा प्रत्यारोपण, किडनी स्टोन, प्रोस्टेट ग्रंथी वाढणे शस्त्रक्रिया, हर्निया, मूळव्याध, फिशर, पित्ताशय खडे काढणे, गर्भाशय पिशवी काढणे, लहान मुलांच्या तिरळेपणा शस्त्रक्रिया, मोफत फिजिओथेरपी, त्याचबरोबर माफक दरात P E T C T scan, M R I, C T scan, sonography इत्यादी वैद्यकीय सुविधा आणि ट्रस्टच्या केंद्राच्या माध्यमातून विविध प्रकारच्या रक्त तपासण्या मोफतपणे यशस्वीरित्या करून देण्यात आल्या. केवळ पुणे शहरातूनच नाही तर पिंपरी चिंचवड, पुणे जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्यातल्या सर्व जिल्ह्यातील रुग्णांना सर्वतोपरी मदत ट्रस्टनं केली आहे.
याबरोबरच उत्सवाची पारंपरिक जागा असलेल्या बुधवार पेठेतील दत्त मंदिरासमोर जय गणेश प्रांगण इथं प्रत्येक महिन्याला आरोग्य शिबिर आयोजित केलं जातं. त्यामध्ये विविध रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टर्स रुग्णांची विनामूल्य तपासणी करून आजाराचे रोग निदान करतात. तसंच शिबिरात मोफत औषधोपचाराचे वाटप देखील करण्यात येतं. यातून श्रद्धेला सेवेची जोड देताना दानपेटी आणि देणगीच्या माध्यमातून मंदिरात जमा होणारा समाजाचा पैसा हा देवाचे सर्व धार्मिक उपक्रम करून उरलेला निधी परत समाजाला देण्याचा प्रयत्न यामधून ट्रस्ट करतोय. एवढंच नाही तर ट्रस्टच्या वतीनं फिरत्या नेत्र रुग्णवाहिकांद्वारे सत्तावीस हजार तीनशे ब्याण्णव रुग्णांची मोफत नेत्र तपासणी पुणे शहरातल्या विविध झोपडपट्टी वसाहत भागातील जनता वसाहत, येरवडा भाग, लोहिया नगर गंजपेठ, पाटील इस्टेट वसाहत, शिवाजीनगर, वडारवाडी वसाहत, गोखलेनगर वसाहत, दत्तवाडी भाग, राजेंद्र नगर अशा ठिकाणी करून देण्यात आली. तसंच गरजेनुसार मोफत चष्मे वाटपही करण्यात आले आहे. रुग्णांची तपासणी केल्यानंतर ज्या रुग्णांना मोतीबिंदू, काचबिंदू, पडद्याच्या शस्त्रक्रिया करायला सांगितलं जातं, अशा रुग्णांना ट्रस्टच्या माध्यमातून या उपक्रमात सत्यसाई सेवा संस्थेच्या डॉक्टर जपे आणि त्यांचे सहकारी, रेणुका नेत्रालयाच्या डॉक्टर सांबरे आणि त्यांचे सहकारी, तसंच व्हिजन नेक्स्ट रुग्णालयाचे डॉक्टर दरक, ससून रुग्णालय नेत्र विभागाच्या डॉक्टर आंबेकर, लायन्स क्लबचे विठ्ठल वरुडे हे सहकार्य करतात. जनता वसाहत इथल्या नागरिकांच्या मोफत नेत्र तपासणी आणि शस्त्रक्रियाविषयी तिथल्या स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी ट्रस्टबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी निलेश पवार. तुम्ही पाहताय या ठिकाणी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टची रुग्णवाहिका आलेली आहे. या सर्व स्टाफ त्यांचा व या आमच्या येथील महिला आहेत या यांचं डोळे चेकअपचं काम चालू आहे. आमच्या पूर्ण भागामध्ये जिथे जिथे गरजू रुग्ण आहेत, ज्यांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन करायचं आहे, त्यांचं ऑपरेशन आपण श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या माध्यमातून मोफत होतं या ठिकाणी. त्यामुळे मी आपल्या जनता वसाहतच्या सर्व जनता वसाहत कुटुंबाकडनं व जनता वसाहत सर्व मंडळांकडनं श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे आभार मानतो. त्यांनी आमच्यातील अनेक गरजू महिला व पुरुषांचे मोतीबिंदू ऑपरेशन ऑपरेशन हे मोफत करून दिलेत. आपण जर बघितलं तर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च येतो, पण दगडूशेठ श्रीमंत हलवाई गणपती ट्रस्टच्या माध्यमातून ऑपरेशन पूर्णपणे मोफत होतं. शिवाय त्यांची येण्याची सोयीसुद्धा होते. अशी सुंदर सेवा दिल्याबद्दल मी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ट्रस्टनं विविध स्पेशालिटी हॉस्पिटलच्या सहकार्यानं आरोग्य सेवेअंतर्गत वेगवेगळ्या शस्त्रक्रिया यशस्वीपणे करून रुग्णांना दिलासा दिला.
त्यामध्ये सहाशे शहात्तर रुग्णांची मोफत हृदय आजार शस्त्रक्रिया, दोनशे एकसष्ट रुग्णांवर कॅन्सर आजारावरील मोफत केमोथेरपी शस्त्रक्रिया, रेडिएशन उपचार, चौसष्ट गरजूंच्या मोफत खुबा आणि गुडघा प्रत्यारोपण शस्त्रक्रिया, एकशे चोवीस रुग्णांची मोफत किडनी स्टोन आणि प्रोस्टेट ग्रंथी वाढणे शस्त्रक्रिया, तीन रुग्णांच्या मोफत तिरळेपणा शस्त्रक्रिया, तसंच दोनशे एकोणतीस रुग्णांना माफक दरात P E T scan, M R I, C T scan, sonography, X ray, तर त्र्याण्णव अपंग विकलांग व्यक्तींना मोफत कृत्रिम हात आणि पाय वाटप आणि नऊ हजार सातशे एकसष्ट रुग्णांवर मोफत मोतीबिंदू, काचबिंदू, पडद्याच्या शस्त्रक्रिया यशस्वीपणे संपन्न झाल्या आणि त्याबद्दल रुग्णांनी आत्मिक आनंद आणि समाधान व्यक्त करत आशीर्वाद दिलेत. खरं तर आरसा आणि हृदय दोन्ही तसे नाजूक असतात. फरक एवढाच आहे की आरशात सगळे दिसतात आणि हृदयात फक्त आपलेच दिसतात. हीच समाजाप्रती आपलेपणाची भावना ट्रस्टच्या कार्यातून आपल्याला वारंवार दिसून येते. त्यापैकीच एक उदाहरण म्हणजे पुणे जिल्ह्यातल्या सात वर्षाच्या मुलीला हृदयाशी संबंधित आजार होते. मुलीचे वडील वाहन चालक असल्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती बिकट होती, म्हणून त्यांनी दगडूशेठ ट्रस्टकडे मदतीसाठी धाव घेतली. त्यावेळी समाजसेवा अधीक्षक डॉक्टर अशोक घोणे यांच्या सहकार्यानं हृदयरोगतज्ञ डॉक्टर राजेश कौशिक यांनी जहांगीर रुग्णालयामध्ये अत्यंत अवघड आणि गुंतागुंतीची ही शस्त्रक्रिया यशस्वीपणे केली. त्या प्रसंगी त्या लहान मुलीच्या कुटुंबियांनी दगडूशेठ ट्रस्टचे मनपूर्वक आभार मानले.
तिचं डॉक्टर अशोक गोने सरांकडून मदत मिळाल्याबद्दल मा खूप खूप आभार मानतो. जय गुरुदेव.
पहा, पाण्यापेक्षा तहान किती आहे याला जास्त किंमत असते, मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात नाते तर सगळे जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. हा अतोनात विश्वास समाजाचा ट्रस्ट प्रती वृद्धिंगत होताना दिसतोय. असाच एक अनुभव की परभणी इथल्या सात महिन्याच्या एका बाळाला तोंडावर मोठी गाठ आली होती, ती श्वसन नलिकेपर्यंत पोहोचत होती. ती गाठ रक्तवाहिन्यांची असल्यामुळं अतिशय गुंतागुंतीची शस्त्रक्रिया होती. ट्रस्टच्या माध्यमातून एम्स हॉस्पिटल रिसर्च सेंटर इथले बालरोगतज्ञ डॉक्टर कल्पेश पाटील यांनी यशस्वीपणे विनामूल्य स्वरूपात ती करून दिली. त्या प्रसंगी लहान बाळाच्या आईनं दगडूशेठ ट्रस्टचे हृदयापासून ऋण व्यक्त केले.
माझं नाव दीपमाला हरिभाऊ कचू आहे. माझ्या मुलीचे नाव हर्षदा हरिभाऊ कचू आहे. आम्ही परभणी जिल्ह्यातून इथपर्यंत आलो. माझ्या मुलीच्या गळ्याला गाठ आली होती, त्याच्यामुळे आम्हाला सहा लाख खर्च सांगितला होता, तेवढा आम्हाला झेपत नव्हता. त्याच्यामुळे AIIMS hospital doctor Ashok Ghone sir आणि डॉक्टर कल्पेश सरांनी आमच्या मुलीचं ऑपरेशन चांगलं केलं. माझ्या मुलीचं ऑपरेशन यशस्वी झालं.
असे हजारो लाभार्थी आहेत, त्यांचे अभिप्राय आहेत, त्यापैकी काही हे निवडक अभिप्राय.
पुणे शहरातील चंद्रप्रभा जगताप यांना ब्रेन ट्यूमरचा त्रास होत असल्यामुळं पुण्यातील अनेक खाजगी रुग्णालयात चौकशी केली असता त्यांना या शस्त्रक्रियाकरता अंदाजे रुपये पंधरा ते वीस लाख इतका खर्च येईल असं सांगण्यात आलं होतं. त्यांची आर्थिक परिस्थिती कमकुवत असल्यानं त्यांनी दगडूशेठ ट्रस्टशी संपर्क साधला. ट्रस्टच्या माध्यमातून ससून रुग्णालयाच्या सहकार्यानं ही पूर्णपणे मोफत शस्त्रक्रिया केली, यशस्वी झाली. तेव्हा त्यांचा मुलगा प्रथमेश जगताप यांनी ट्रस्टविषयी आभार व्यक्त केले.
माझं नाव प्रथमेश जगताप, मम्मीचं नाव चंद्रप्रभा जगताप. मम्मीला ब्रेन ट्युमरचे ऑपरेशन सांगितले होते. बाहेर त्याचा खर्च पंधरा ते वीस लाख रुपये होता. तर दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने ती शस्त्रक्रिया पूर्णपणे फ्री करून देण्यात आली आणि मी दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे आभार मानतो.
तसंच महर्षी नगर इथं राहणाऱ्या निकिता व्यवहारे या मुलीला पित्ताशयाचे खडे झाले होते. त्याची शस्त्रक्रिया करण्यासाठी तिला खाजगी रुग्णालयात रुपये दोन ते तीन लाख इतका खर्च येणार होता. आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्यामुळं निकितानं उपचाराबाबत आशा सोडून दिली होती. मात्र दगडूशेठ ट्रस्टशी संपर्क झाल्यानंतर ससून रुग्णालयात तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत आणि यशस्वीरित्या करून देण्यात आली. त्यावेळी त्यांनी thank you बाप्पा असं म्हणत ट्रस्टचे मनोमन आभार मानले.
नमस्कार, मी अ, निकिता मंगेश व्यवहारे, अ, राहते महर्षीनगर इथे राहते. अ, माझं पित्ताशयाचं ऑपरेशन होतं. अ, म्हणजे माझ्या पित्ताशयामध्ये खडे झाले होते आणि बाहेर त्याला जवळजवळ दोन तीन लाख रुपये सांगितले होते. मी लिटरली होप्स पूर्ण सोडले होते की ऑपरेशन is impossible, पण श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्ट यांच्या माध्यमातून मी अ, हे ऑपरेशन ससून हॉस्पिटल येथे अ, तिथे झालं माझं ऑपरेशन आणि खूप व्यवस्थित झालं. Thank you so much Dagdusheth Halwai trust. त्यांच्या माध्यमातून मला खूप मदत झाली. अ, ज्यांचं कोणी नाही त्याचा बाप्पा आहे असं म्हणतात, हे खरं आहे. खरंच हे याच्यावर खूप विश्वास बसला माझा. Thank you so much.
Dagdusheth ट्रस्टच्या वतीनं पुण्यातील धनकवडी भागात काशीनाथ पाटील नगर इथं उभारण्यात आलेल्या मोफत पॅथॉलॉजिकल टेस्ट सेंटरमध्ये तीन महिन्यात एक हजार नऊशे एक्केचाळीस रुग्णांच्या मोफत तपासण्या करण्यात आल्या. या केंद्रामध्ये दररोज किमान पन्नासपेक्षा अधिक रुग्णांची रक्त तपासणी आणि विविध तपासण्या या अंतर्गत सी बी सी, रक्तगट, thyroid, lipid profile, liver function test, fasting P P sugar, S G O T, S G P T, urea, E S R, urine, H I V अशा विविध प्रकारच्या तपासण्या विनामूल्य केल्या जात आहेत. एवढंच नाही तर श्रवणदोष असणाऱ्यांसाठी प्रख्यात गायिका पद्मश्री अनुराधा पौडवाल यांच्या सूर्योदय फाउंडेशन आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या संयुक्त विद्यमाने गरजू रुग्णांना मोफत मोल्ड आणि श्रवणयंत्र वाटप केलं जात आहे. यावर्षी नऊशे तेवीस कर्णबधीर रुग्णांना यंत्राचं वाटप करण्यात आलं आहे. या उपक्रमात अगदी लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत मोठा प्रतिसाद मिळतोय.
याबरोबरच ट्रस्टच्या एकूण अकरा रुग्णवाहिका आहेत आणि त्या अंतर्गत अखंडपणे चोवीस तास पुणे शहर, पिंपरी चिंचवड आणि जिल्ह्यात विनामूल्य सेवा दिली जाते. तसंच महाराष्ट्रात डिझेल खर्चातही सेवा दिली जाते. विशेषतः जे पॅरालिसिसचे रुग्ण आहेत त्यांना कर्नाटकमधील निपाणी इथं तीन ते चार रुग्णवाहिका जातात. मंदिराच्या येथे चालकासह चोवीस तास ही रुग्णवाहिका उपलब्ध असते. या अंतर्गत पुणे शहरातील मोफत रुग्णवाहिका एकूण कॉल एक हजार दोनशे सव्वीस, पुणे शहराबाहेरील फक्त डिझेलचा खर्च घेऊन रुग्णवाहिका उपलब्ध संदर्भात एकूण कॉल सहाशे सतरा, तर ससून रुग्णालयाच्या बेवारस रुग्णांचे मोफत कॉल सात यांचा समावेश आहे. याशिवाय संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत सोपान काका यांच्या पालखी सोहळ्यानिमित्त वारकऱ्यांना ट्रस्टच्या रुग्णवाहिकाद्वारे तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून मोफत वैद्यकीय सेवा, औषधोपचार पुणे ते पंढरपूर वाटप केलं जातं. तसंच वारकऱ्यांसाठी जय गणेश प्रांगण इथं मोफत डोळ्यांची तपासणी आणि मोफत चष्मे वाटप शिबिर देखील घेतलं जातं. अशा विविध आरोग्य सेवा देत असताना गरजू रुग्णांना मोफत भोजनाची व्यवस्था सुद्धा केली जाते. पहा, हातातून फेकलेला दगड शंभर फूट दूर जातो, बंदुकीतून निघालेली गोळी एक हजार फूट दूर जाते, परंतु एका गरीब गरजूला दिलेला भाकरीचा तुकडा स्वर्गाच्या दारापर्यंत जातो. हे ब्रीद यथार्थ करत जय गणेश रुग्णसेवा अभियानाअंतर्गत राबवण्यात येणारे ससून सर्वोपचार रुग्णालयातील कार्य खरंच समाजाभिमुख आहे. यामध्ये सुमारे तीन हजार रुग्णांकरता दररोज दोन वेळचं भोजन, चहा आणि नाश्त्याची सोय केली जाते. रुग्णालयातील गरोदर महिलांच्या पाच वार्डाचे नूतनीकरण हा दगडूशेठ ट्रस्टच्या कार्यातील महत्त्वाचा टप्पा आहे. याशिवाय एकोणसाठ नवजात बालकांसाठी आणि रुग्णांकरिता अतिदक्षता विभाग देखील अद्ययावत करण्यात आला. गरोदर महिलांसाठी पाच कक्ष तसंच रुग्णांच्या नातेवाईकांकरता विश्रांतीगृहाची व्यवस्था दगडूशेठ ट्रस्टतर्फे करण्यात आली आहे. याशिवाय दरवर्षी गणेशोत्सवामध्ये येणाऱ्या भाविकांची गर्दी पाहता दत्त मंदिर ते मुख्य गणपती मंदिरापर्यंत एकूण चार वैद्यकीय मदत केंद्रांची व्यवस्था करण्यात येते. त्यामध्ये विविध नामांकित रुग्णालयांमार्फत तातडीची वैद्यकीय मदत उपलब्ध करून दिली जाते. यामध्ये केंद्रावर मोफत औषधोपचार, कार्डियाक ॲम्ब्युलन्स, डॉक्टर्स, नर्सेस आणि इतर स्टाफ आदी वैद्यकीय सुविधा दगडूशेठ ट्रस्टच्या माध्यमातून भाविकांसाठी उपलब्ध केल्या जातात. स्वामी विवेकानंद नेहमी म्हणायचे की जिथं जहाजांनी जिद्द पकडलेली असते ना, तिथं वादळं सुद्धा पराभूत होतात. अशा या जहाजरूपी ट्रस्टनं संवेदनशीलता जपत आपलं समाजसेवेचं काम अविरत चालू ठेवलंय. त्यांच्या या अतुलनीय समाजसेवेचे कार्य बघता रुग्णांच्या सेवेसाठी पुणे आणि परिसरातील एकशे पंच्याऐंशी रुग्णालयांचा जय गणेश आरोग्य सेवा अभियानात सक्रिय सहभाग आहे, ज्यामध्ये पुणे, पिंपरी चिंचवडसह जिल्ह्यातील ससून रुग्णालय, Ruby Hall Clinic, Jehangir Hospital, Bharati Hospital, Surya Sahyadri Hospital, Aditya Birla Hospital, Budhrani Hospital, AIIMS Hospital, Indrayani Hospital, Vision Next Eye Care, Sathya Sai Netralaya, Renuka Netralaya, H V Desai Netralaya, Vishranti Hospital, D Y Patil Hospital, Silver Birch Hospital, Krasna Diagnostics, Diagnopen Diagnostic, Doctor Kotnis आरोग्य केंद्र, सरदार वल्लभभाई पटेल रुग्णालय, कमला नेहरू रुग्णालय, सिंहगड डेंटल रुग्णालय, Parvati Hospital, Manipal Hospital, Accord Hospital, Fortis Hospital, Aundh रुग्णालय, वाय सी एम रुग्णालय, Navale Hospital, Suryoday Foundation, O N G C, Red Cross Society, Bharat Vikas Viklang Parishad, Athashri Ayurveda Chikitsalaya, Sanjeevan Homeopathic, Shri Vishwahit Ayurveda Chikitsalaya, Shankar Maharaj Math वैद्यकीय समिती, ओरा हॉस्पिटल, नाना पालकर चिकित्सालय इत्यादींचे मोलाचे योगदान लाभलेले आहे. स्वतः आनंदी राहावं आणि दुसऱ्यालाही आनंदी करावं अशा या मानवता धर्माचे जगात नेहमीच स्वागत होते. म्हणूनच ट्रस्टच्या या सत्कार्याला सार्थ ठरतायत कवी वसंत बापट यांच्या ओळी की माणुसकीचे अभंग नाते, आम्हीच आमुचे भाग्य विधाते, पंथ वेगळा नाही आम्हा संत वेगळा नाही. ट्रस्टची समाजसेवेची माणुसकीची ही सुंदर प्रकाशवाट म्हणजे मानवसेवा. जय गणेश रुग्णसेवा अभियानाच्या माध्यमातून जगभरातील गणेश भक्तांच्या साथीनं ही सेवा अविरत चालू आहे आणि यापुढेही अखंडपणे अशीच चालू राहील. जय गणेश, जय गणेश, जय गणेश.